हॅलो, हाय, नमस्कार, मी सोनम. आज दिनांक आहे 13 मार्च आणि आज अभिनेत्री निम्रत कौरचा वाढदिवस आहे. चित्रपटसृष्टीत अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांना आपलं स्थान निर्माण करण्यासाठी खूप जास्त संघर्ष आणि मेहनत करावी लागली आहे. पण ते म्हणतात ना, सब्र का फल हमेशा मीठा होता है. निम्रतला लहानपणापासूनच अभिनय आणि मॉडेलिंगमध्ये इंटरेस्ट होता. निम्रतने तिच्या करिअरची सुरुवात प्रिंट मॉडेल म्हणून केली होती. निम्रतला बॉलिवूडमध्ये सहजपणे यश मिळालं नाही. निम्रत अनेकदा हरली, पण निम्रत लढत राहिली. जेव्हा ती मुंबईच्या रस्त्यावर फोटो काढत आशा शोधत होती, तेव्हा तिला ते फोटो कोणाला द्यायचं हे सुद्धा कळत नव्हतं. त्यावेळी तिला अनेकदा सायबर कॅफेवर जावं लागायचं, पत्ता शोधावा लागायचा आणि त्या पत्त्यावर नेऊन ती फोटोज द्यायची आणि तिथून बाहेर पडताना ती होप्स ठेवायची, शायद मुझे इस पिक्चर में काम मिल जाए. सब्र का फल हमेशा मीठा होता है असं मी पहिलेच बोलली. लंच बॉक्स आणि एअरलिफ्टमध्ये तिच्या अभिनयाची दखल घेतल्या गेली आणि तिच्या अभिनयाचं खूप कौतुकही झालं. Happy birthday Nimrat, stay always happy and healthy.